ला बीड जिल्ह्यामध्ये जो प्रकार झाला त्या संदर्भातली आज लक्षवेधी आमदार म्हणून आमदार म्हणून मी आज लक्षवेधी सभागृहामध्ये मांडली. पण जे काही उत्तर मला भेटले या लक्षवेधी संदर्भात ते समाधानकारक नाहीयेत. कारण का त्या दिवशी मी ज्या पद्धतीने लक्षवेधी मांडली की दुपारी दोन ते अडीच असल्यापासून हा प्रकार बीड शहरामध्ये चालू झाला आणि रात्री नऊ वाजेपर्यंत हा प्रकार चालू होता. म्हणजे एक सात आठ तासमध्ये आमचं शहर हे तुटत होतं, फुटत होतं, जळत होतं. आमचे घर सुद्धा जळाले, आमचं कुटुंब सुद्धा त्याच्यामध्ये वाचलं. पण माझा प्रश्न हा असा होता की एका तासामध्ये एखादी घटना झाली तर पोलीस प्रशासन तिथं पोहोचू शकतं किंवा उशीर होऊ शकतो, पण सात तास तास जिल्ह्याचं ठिकाण जर जळत असलं, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माझ्या घराचा रस्ता ओलांडल्यानंतरच पोलीस मुख्यालय आहे, म्हणजे रिझर्व्ह फोर्स तिथं असतो, दंगल नियंत्रण पथक तिथं असतं, त्यांनी गाडीचे. आणि महत्वाचे विषय म्हणजे जेव्हा हे हा जो काही हे हे खऱ्या अर्थाने जी मी परिस्थिती बघितली तर मराठा आंदोलनापैकी आणि ह्याचा काही संबंध नव्हता. हा एकदम वेल प्लॅन आणि ह्याच्यामधले जे शंभर दोनशे लोक जे होते असे ट्रेनिंग मध्ये सराईत गुन्हेगार होते. म्हणजे ज्या पद्धतीने ते सॅक वापरत होते, पेट्रोल बॉम्ब वापरत होते, फॉस्फरसचे बॉम्ब वापरत होते आणि दोन वाजल्यापासून नऊ वाजल्यापर्यंत त्यांनी पूर्ण शहराची रेखी आधी केलेली होती. म्हणजे एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायचं तर ते कोडवर्डनी तिथं नंबर प्रमाणे जायचे. दुसरी गोष्ट, त्यांच्यामधलं कुणाला काहीतरी थोडं जास्त कमी जास्त जर लागलं पळताना हे ते हा मॉ हे जे लोक आहेत म्हणजे हे पूर्ण ह्यांनी पायी गेले सात आठ तास मध्ये शहरामध्ये पायी आणि आजूबाजूला त्यांचे पोलीस होते. सीसीटीव्ही फुटेज माझ्याकडे आहेत त्या संदर्भातले. पण ज्या पद्धतीने गृहमंत्री साहेबांनी उत्तर दिलं की पाच हजार जमाव होता, पोलीस कंप्लेंटमध्येच हजार जमाव होता. आणि सुरुवातीला जेव्हा ठराविक ह्या मुलांनी ह्या गुंडांनी जेव्हा चालू केलं तेव्हाच जर हे कंट्रोल जर झालं असतं तर ही परिस्थिती आमच्या शहरामध्ये कुणावरती आली नसती. माझी अजून एक मागणी या चौकशी संदर्भातली होती की या या प्रकरणासंदर्भात ज्युडिशियल इन्क्वायरी लावा. मी अजून एक सभागृहामध्ये बोलताना भावना माझी व्यक्त केली की ज्या पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये राजकारण चालू आहे की मराठा ओबीसी आणि मी हेही सांगितलं की माझं जे घर आहे किंवा बीड शहरामध्ये जे मला लोक जे दिसले ते हे वेल प्लॅनिंग करून आले होते. कुणाशी तरी संबंध, ह्यांचा समाजाचा आंदोलनाचा काही संबंध नाही, वेल प्लॅन्ड होतो. म्हणजे पोलीस एक यंत्रणा एखाद्या बाजूला. मी हीही सभागृहाला विनंती केली की महाराष्ट्रामध्ये ह्याच्या पुढे आमचं घर किंवा आमच्या संदर्भातलं करून जातीचं भांडवल करून महाराष्ट्रामध्ये पुढे येऊ नका.
दादा, तुम्ही ज्या प्रकारे सांगताय, नेमकं या मागे कोण आहे तुम्हाला संशय आहे? कारण जेवढं प्री प्लॅन हे सगळं होतं, तर नेमकं मागे कोण आहे?
काय हे करणारे सगळे कॉर्डिनेटर होते. जे कॉर्डिनेटर म्हणजे दोन अडीच वाजल्यापासून सगळ्या सीसीटीव्ही फुटेजला ज्या ज्या दुकानावरती गेले, पक्ष कार्यालयावरती गेले आणि ज्याच्या ज्यांच्या घरावरती गेले, हे सर्वजण हे कॉर्डिनेटर तिथे होते. ह्यांना कॉर्डिनेट एकामेकाला हे करत होते, हे नंबर सांगत होते की या नंबर जायचं त्या नंबर. पण एखादं दुकानवरती दगडफेक झाली किंवा एका पक्ष कार्यालय फोडलं, जाळलं किंवा एखादं घर जाळल्यानंतर त्याच्यामधला तो कॉर्डिनेटर कुणाला तरी फोन करून सांगायचा की इकडचं काम झालंय, आता या या नंबरवरती झालं जायचं. म्हणून हे वेल प्लॅन्ड होतं. सगळ्यात महत्वाचं तुम्ही हा विषय बघा, सात आठ तास जिल्ह्याचं ठिकाण जळत होतं आणि पोलीस तिथे असताना सुद्धा कुणी काही कारवाई केली नाही. म्हणजे आपल्याला जर शक्य जर झालं असतं तर बाजूच्या, समजा ते म्हणतात की रिझर्व्ह पोलीस फोर्स तिथे नव्हता, तर बाजूच्या जिल्ह्यातून, माझ्या जिल्ह्यातून अंतर औरंगाबाद आहे, आजूबाजूचे जिल्ह्यात दीड ते दोन तासामध्ये कुठूनही पोलीस बंदोबस्त आपल्याकडे तिथून आला असता आणि ही गोष्ट आपली टाळली असती.
संदीपजी भट, तुम्ही थेट म्हणालेले आहेत की काही लोकांना कारण नसताना अडकवलं जात आहे, तर असं काय घडलेलं आहे का? कोणाकोणाला अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने कारवाई त्यांच्यावरती होते?
नाही, ही वस्तुस्थिती आहे. काय की शहरामध्ये काही ठिकाणी आंदोलन जे चालू होते, जे प्रामाणिक आंदोलन करतात, पण मराठा क्रांती मोर्चाचं आंदोलन आपण बघितलं तर लाख लाख दोन दोन लाख समाज रस्त्यावरती उतरला, खडा सुद्धा कुठं उडून लागला नाही. पण या आंदोलनामध्ये हा वेगळा भाव दिसत होता.
तर कोणाला अडकवलं जातं आणि कोणाकडनं
नाही नाही आणि नाही, जे साईडला उभे राहिलेले लोक आहेत, ज्यांचा कशा अर्थी सुद्धा संबंध नाही, त्या लोकांना त्याच्यामध्ये कशामुळे अडकवलं जाते मला कळत नाही.
साईडला उभे राहिलेले.
एस I T स्थापन केलेली आहे दोन दिवस.
मोठा फोर्स यायला वेळ लागला म्हणून ती कारवाई होऊ शकते.
मला मान्य नाही. एस I T म्हणा.
हा
फडणवीस म्हणतात मोठा फोर्स यायला वेळ लागला.
नाही, मी तुम्हाला ह्याचं उत्तर दिलेलं आहे की पुढचा फोर्स म्हणजे आपण जरी फोर्स यायला तर दीड तासामध्ये बाजूच्या जिल्ह्यामधून फोर्स कधी पण बीड जिल्ह्यात आला असता.
मला जाणीवपूर्वक टार्गेट केलं गेलं का या या आंदोलनाचा?
एस I T मान्य केलेली नाही, मी ज्युडिशियल कमिशन मागतो.
नाही नाही बघा, हा विषय हे प्रकरण झाल्यानंतर ज्या पद्धतीने चित्र दाखवलं आहे महाराष्ट्रामध्ये, किंवा या प्रकरणात आम्ही काही स्टेटमेंट केलं नाही. आम्ही तर स्वतः म्हणतोय की हे गाव गुंडांनी जाळलेलं, हे वेल प्लॅन्ड करून जाळलेलं आहे. आणि कशा पद्धतीने स्टेटमेंट येतात ह्याचाच अर्थ आहे काहीतरी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचा काही लोकांचा विचार आहे. चौकशीमध्ये हे जे कॉर्डिनेटर आहेत आणि ह्यांनी त्या ठिकाणी कोणा लोकांना बोललेत ह्याचं मास्टर माइंड बाहेर आलं की शंभर टक्के हे प्रकरण काय आहे पूर्ण महाराष्ट्राला कळेल. Thank you.